व्यासपीठावर उपस्थित या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार राजाभाऊ राऊत साहेब, माजी नगराध्यक्ष कासेबाई तांबोळी साहेब, माजी नगराध्यक्ष आदरणीय रमेश अण्णा पाटील साहेब, आमचे सन्माननीय सर्व नगरसेवक आदरणीय पवार सर, रेणके आप्पा आणि सर्व. आता वेळ थोडी कमी आहे आणि वातावरण आणि मोसम पाहता थोडंसं उरकतं घेतो प्रास्ताविक. आज या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने आदरणीय आमदार साहेब राजाभाऊ राऊत यांच्या महत् प्रयासातून बहुप्रतीक्षित असा कुर्डवाडी रोड आपल्या बार्शी नगरपालिकेच्या कुर्डवाडीकडच्या हद्दीपासून लातूर रोडला जिथपर्यंत बार्शी नगरपालिकेची हद्द आहे त्या ठिकाणापर्यंत 4 लेनिंग 6 किलोमीटर लांबीचा हा CC road आपला होणार आहे. या निमित्तानं मी बार्शी नगरपालिकेचा मुख्याधिकारी या नात्यानं माननीय आमदार राजाभाऊ राऊत सर यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की हा आजपर्यंत बऱ्याचशा रस्त्यांची कामं, जवळजवळ छोट्या मोठ्या रस्त्यांची मिळून एक साधारणतः 2 वर्षामध्ये मी आल्यापासून एक 450 रस्ते आणि नाल्याच्या वर्क ऑर्डर्स माझ्या हातातून गेलेले आहेत. आणि यापैकी नगरपालिकेचा स्वतःचा निधी म्हटलं तर खूप तुटपुंजा आणि कमी स्वरूपाचा आहे. याच्यामध्ये मॅक्सिमम जे प्रयत्न आहेत ते शासनाचा निधी मिळवून आपण हे रस्ते आजपर्यंत बनवलेले आहेत. आणि हे रस्ते बनवण्यासाठी आम्ही प्रशासनाने तयार केलेला कुठलाही प्रस्ताव माननीय भाऊकडे आम्ही ज्यावेळी सादर करायचो त्यावेळी भाऊंच्या माध्यमातून तो नगरविकास खात्याकडे सादर व्हायचा आणि नुसता सादर नव्हता होत, तर या आठवड्यामध्ये तो प्रस्ताव दाखल झाला तर पुढच्या आठवड्यामध्ये कॅबिनेट बसवण्यापूर्वी माननीय भाऊ, सन्माननीय CM sir, सन्माननीय DCM sir दोन्ही यांना आवर्जून पाठपुरावा करून त्याच्यावरती एन्डोर्समेंट घेऊन तो UD कडे कसा लगेचच्या लगेच येईल आणि त्याच्यावरती शासन निर्णय तातडीनं कसा निघेल यासाठी खूप चांगले प्रयत्न भाऊंच्या माध्यमातून झालेले आहेत. आणि या रस्त्यासाठी सुद्धा जवळजवळ 92,54,80,313 हे आपलं या रस्त्याचं अंदाजपत्रक आहे. आणि हा रस्ता सुद्धा महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान या योजनेतून साकार होतोय. आणि याचा एक नगरपालिकेचा मुख्याधिकारी म्हणून एक आनंद होतोय की आजपर्यंत फक्त टू लेन आणि त्यातही खूप कंजेस्टेड आणि काही अडचणी असताना सुद्धा या ठिकाणी आपल्याकडे पूर्वी नगरोत्थानची योजना देऊन शासनाने 89 कोटीचा निधी दिला होता आपल्याला 11 योजना, 11 रस्त्यांसाठी. त्यामुळं ही योजना पारित करत असताना आपल्याला पूर्वीच दिलेलं आहे, त्याच्यामुळे आता बाकीच्या नगरपालिकांना सुद्धा निधी देणं आवश्यक आहे, अशा प्रकारची शासनाची भूमिका होती. परंतु माननीय भाऊ यांच्या माध्यमातून खूप प्रयत्न करून हा रस्ता किती महत्त्वाचा आहे आणि ही आपल्या बार्शी नगरपालिकेची एक मेन आर्टरी म्हटलं तर त्याला वावगं ठरणार नाही, या पद्धतीनं प्रयत्न करून भाऊने हा रस्ता मंजूर करून घेतलेला आहे. थोडक्यात हा रस्ता आज आपण 2 दिवसापूर्वी याची वर्क ऑर्डर दिलेली आहे, लवकरच त्याचं काम चालू होत आहे. त्या भूमिपूजनाप्रसंगी आपण सर्वजण उपस्थित आहात. थोडक्यात ब्रीफ करायचं झालं तर पोस्ट ऑफिस हा मुख्य पॉईंट धरला तर तिथून इकडं तिरकस पुलापर्यंत आपण 3 किलोमीटर हा रस्ता फोर लेनिंग करतोय. त्याचबरोबर पोस्ट ऑफिस चौकापासून जामगाव हद्दीपर्यंत 3 किलोमीटरचा हा रस्ता आपला प्रस्तावित आहे. अशा पद्धतीनं हा 5.75 ते 6 किलोमीटर लांबीचा रस्ता नगरपालिकेच्या माध्यमातून साकार होतोय आणि या संदर्भात मनापासून खूप खूप आनंद होतोय. परत एकदा भाऊंचे मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.